या आटपाडी तालुक्याचे किंगमेकर तानाजीराव पाटील अध्यक्ष, त्याचबरोबर ज्यांनी आता पक्षप्रवेश करून एक चांगलं वक्ता आहे असं दाखवून दिले, एक चांगलं वक्तृत्व असणारा एक शेतकऱ्यांचा मुलगा की ज्यांनी डाळिंबी विकून या देशाच्या बाहेर जगामध्ये गाजवले, ते आमचे पंढरीनाथ नागणे नाना आणि तुम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधूंनो आणि 17 17 असणारे सगळे उमेदवार, तुम्हा सर्वांना मी मानाचा जयभीम करतो. आणि आजचा कार्यक्रम असा एक आगळा वेगळा ह्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आमची भूमिका आता मी काही जास्त बोलणार नाही, परंतु अध्यक्षांच्या ज्यावेळेस सुहास भैया उभा राहिले, सुहास भैयाचे सीट डिक्लेअर म्हणजे झाले, त्यावेळेस पहिला पाठिंबा मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सुहास भैयाला दिला होता. आणि त्यानंतर अध्यक्षांना सांगितलं की आमची काही जास्त मागणी नसणार आहे, परंतु आम्हाला कुठे जर मानाचं स्थान आपण द्यावं एवढी इच्छा व्यक्त केली होती. त्यानुसार अध्यक्ष आपण ह्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्याला आम्ही 2-3 सीटा मागवल्या होत्या आणि ते आपण कबुली केलेले आहेत. त्यानुसार एक संतोष लांडगे यांची सीट ऑफिस आपण डिक्लेअर केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या आता वार्ड नंबर 9 मध्ये रिपब्लिकन पक्षाचे सुस्मिताताई मोठे हे उभा राहिलेले आहेत, त्यांचे एक सीट आपण डिक्लेअर करावे म्हणजे आम्हाला थोडासा सन्मान आणि कुठे न्याय मिळेल. कारण ह्या प्रक्रियेमध्ये आपण इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. एक काळ असा होता की अध्यक्ष स्वतः म्हणले की मला उमेदवार शोधायला जावं लागत होता, परंतु अध्यक्षांच्या बुद्धीच्या चातुर्य, ज्याला चाणक्य म्हणलं जातं, की ज्याला बिरबल म्हणलं जातं, अध्यक्षाने स्वतः कार्यकर्त्यांची, गावाची, लोकांची नाणी समजून ओळखून त्याने जे काम केलेलं आहे, त्या विकासाचं काम केलेलं आहे, त्या कामाच्या माध्यमातून अध्यक्षाकडे इतका ओघ लोकांचा यायला लागलेला आहे. अध्यक्षाला सुद्धा मला वाटतं कळण असं झालं की इतकी लोक कशी काय यायला लागले आपल्याकडे. अध्यक्ष सुद्धा वायबल झाला असेल मला वाटतंय, कारण जी लोक ज्या लोक तिकडे दुसरीकडल्या साईडला जिथं तास नेत्यांची वाट बघायला लागत होती, आज अध्यक्षाच्याकडे लोक हे कॉलेजवर असू द्या किंवा त्यांच्या हॉटेलवर असू द्या किंवा ते दुसऱ्या ठिकाणी अध्यक्ष मार्गावर असो, जिथं जा तिथं अध्यक्ष माणसाच्या मोगळ्यासारखे अध्यक्षाच्या पाठीमागं लागतात. यामुळे अध्यक्ष सुद्धा थोडंसं वायबल झाले, ते वायबल होऊन चांगले काम, वायबल म्हणजे चांगले कामाच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने अध्यक्ष चांगल्या पुढे चाललेला आहे, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. परंतु अध्यक्ष पाठिंबा असताना तुम्हाला इतकं सगळं गाव सगळं तुम्ही सगळं डोक्यावर घेतलेलं आहे आणि गावाने तुम्हाला सगळं डोक्यावर घेतलेलं आहे, तेव्हा आमची कुठेतरी मागणी तुम्ही विसरून जाल. आणि या दृष्टीनं परत मी तुम्हाला सांगतो की आमचा थोडासा विचार झाला पाहिजे, कारण आम्ही 17-17 वार्डामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते सगळे माणसं आमच्यात आहेत. दत्तापंच तुम्ही हात करू नका, परंतु हा नाही ते ती शेलार मामा आहे, जे काय चुकलं की ते लगेच येऊन सांगते तुम्हाला, असं झालं तर जरा ही बोलू नका ते बोलू नका, त्याचं बोलणं कमी काम जास्त असते दत्तापंचाचं, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा मान दिला पाहिजे. काय सांगण्याचं तात्पर्य असेल की आपलं 17-17 उमेदवार 100% या ठिकाणी निवडून येतील ही आपल्याला मी खात्री देतो, परंतु आमचा उमेदवार आपण डिक्लेअर करावा एवढीच गोष्ट बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.